आम्ही केज पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत. आत्ता झालेल्या अपघात दुपारी सुमारे तीन वाजता एका कंटेनरने नेकनूर ते लोखंडी सावरगावपर्यंत बरेचसे लोकांना चिरडीत नेलं. त्यामध्ये एक महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्या संदर्भात आपण केजचे पोलीस निरीक्षक पाटील सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. जाणून घेऊया त्यांच्याकडनं.
थोडीफार माहिती पाहिजे. गाडी कुठली होती, ड्रायव्हर कुठला होता, तो नशेत होता का, त्या गाडीत कुठला माल होता, थोडी माहिती. आणि किती जण अं, म्हणजे किती गेले आणि किती जखमी आहेत, जखमी आहेत त्यांची प्रकृती आता सध्या कशी आहे, याची थोडी माहिती पाहिजे आम्हाला.
आज
एक मिनिट, स्टार्ट.
आज दुपारी तीन ते साडेतीन वाजायच्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की एक कंटेनर त्याच्यातील चालक हा भरधाव वेगाने मांजरसुंब्यावरून कडून अंबाजोगाईकडे जात आहे आणि इथला टोल नाका आहे, उमरी टोल नाका, तिथून त्यानं त्या त्यांच्या कंटेनरनं भरधाव वेगानं जात असताना रस्त्याच्या परिस्थितीकडं दुर्लक्ष करून अनेक गाड्यांना, रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या माणसांना ठोकर दिली आणि केजसारख्या गजबजलेल्या शहरातून सुद्धा तो भरधाव वेगाने गेला आणि त्यावेळी अनेक वाहनांना आणि अनेक इसमांना त्यानं ठोकर दिली. त्यामुळे आश त्यामुळे एक महिला नामे मीना घोडके, राहणार टाकळी, हिचा जागीच मृत्यू झाला होता आणि त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस लोक जखमी आहेत. जखमींना काही जखमी केजच्या सरकारी रुग्णालयात आहेत आणि काही जखमी अंबाजोगाईच्या सरकारी रुग्णालयात दाखल आहेत. सदरचा ड्रायव्हर हा प्राथमिकदृष्ट्या नशेत असल्याचे आम्हाला दिसून आलेले आहे, तरी त्याला आम्ही पकडलेला आहे आणि त्याला सध्या तो अंबाजोगाईच्या हॉस्पिटलमध्ये त्याला उपचार चालू आहेत त्याच्यावरसुद्धा. आणि जो ट्रक पडलेला आहे लोखंडीपाशी, त्याच्या कंटेनरने त्याला आम्ही पोलीस स्टेशनला त्याच्यातील जो माल होता तो आणि तो कंटेनर पोलीस स्टेशनला आणत आहोत. सदरचा कंटेनर हा शर्माजी हरियाणाचे आहेत, त्यांचा आहे. त्याच्यामध्ये वापीवरून, गुजरात वापीवरून हैदराबादला फ्रीज, वेस्ट एंडचे फ्रीज जात होते आणि त्या सदर जो जखमी आरोपी ड्रायव्हर आहे त्याचं नाव युसुफ सय्यद असा आहे आणि तो लातूरचा आहे आणि तो सध्या आमच्या ताब्यात आहे.
अच्छा सर. सर, जे अ, केज बसस्टँडच्या समोर किंवा व मंगळवार पेठच्या कॉर्नरला, त्याचबरोबर कानेर रोडला होणारी जी गर्दी आहे, जो रस्त्यावरती अतिक्रमण सध्या आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
त्या अतिक्रमण काढण्यासंदर्भात आम्ही वेळोवेळी तहसीलदार साहेब, वेळोवेळी नगर नगरात नगरपालिकेचे जे सी ओ साहेब आहेत त्यांना आणि इतर मान्यवरांना माहिती दिलेली आहे. आम्ही पी डब्ल्यू डीला सुद्धा इंगळे साहेबांकडे पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्यामुळं त्याच्यावर या अशा प्रकारे गर्दी होऊन भविष्यातसुद्धा असं काही घडू शकतं, त्याच्यासाठी केज शहराला एखादा डायव्हर्जन असणं किंवा एखादा रिंग रोड असणं फार आवश्यक आहे. केज शहराची या पूर्ण गर्दीतून, या ट्रॅफिकमधून, कचाट्यातून सुटका करायची असेल आणि पुढे जर जीवितहानी थांबवायची असेल तर पोलीस आमचं काम, पोलिसांचं काम एकदम चांगल्या रीतीने चालू असतं. लोकांना बाहेर थांबण्याचा आम्ही चार्ज मारत असतो. परंतु त्याचबरोबर केज शहरातली आता सध्या केज शहर हे वाढ वाढत आहे, इथली लोकसंख्या वाढत आहे, वाहनं वाढत आहेत. येत्या दोन तीन वर्षात फार मोठं फार मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं केज शहराला दोन्ही बाजूनी अंडाकृती रिंग रोड होणं फार गरजेचं आहे.
यावेळी <clears throat> तरीही असं वाटत नाही का आपल्याला आपणास की प्रशासनाचं प्रत्येक वेळेस दुर्लक्ष असतं? कारण वारंवार अनेक सामाजिक संघटना तथा तथा पक्ष देखील, काही राजकीय पक्ष देखील निवेदन देऊन अथवा सतत पाठपुरावा करून देखील याच्याकडे दुर्लक्ष होतं. तर ह्या
नाही नाही प्र हे असं असलं तरी प्रशा प्रशासन हे नेहमी लोकाभिमुख आहे आणि प्रत्येक वेळी हा रिंग रोड करण्याचं काम मोठं असल्यामुळं तसं होत असेल, पण रिंग रोड केला पाहिजे हे प्रत्येक नागरिकानं केजच्या लावून धरलं पाहिजे. त्यावेळी तो रिंग रोड नक्कीच होईल.
त्यानंतर स सामाजिक लोकांची देखील थोडी एक जबाबदारी आहे की स्वतः सर्वांनी देखील स सहकार्याची भावना ठेवावी आणि जे रस्त्यावर वाहनं वगैरे लागतात ती बाजूला काढून, आता प्रशासनाच्या वतीनं आज मला वाटतं बरेचसे ट्रॅफिकचे काही फडसर असतील, ही बाकीचे काही आहेत की जेणेकरून आता त्यांना फाईन मारणं हे सुरू आहे. त्यावेळेस थोडी रहदारी कमी झाली, पण आता ही पूर्वतयारी म्हणून एक बाजाराच्या एक दिवस आधीच हे सूचना वगैरे काही माईक म्हणजे सु
आम्ही सूचना देत असतो. नगराध्यक्ष साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. सकाळीच युवांना मी नऊ वाजता नगराध्यक्ष साहेबांना सांगितलं होतं आज सकाळीच एवढ्या सूचना देऊन सुद्धा जर लोक रस्त्यावर गाड्या ठेव लावतायत, लोका लोकांनी लोक रस्त्यावर त्यांचं बाजार मांडतायत, तर लोकांनी सुद्धा थोडं सुज्ञ होणं गरजेचं आहे. लोकांनी सहकार्य केलं, फक्त प्रशासनाच्या कार्य क प्रशासनानं चाबूक चालवायचा आणि सुरळीत सगळं ट्रॅफिक होईल असं नाही. लोकांनी सुद्धा सुज्ञ होऊन त्यांनी आपली जबाबदारी ओळखून लोकांनीच स्वतःच गाड्या रस्त्याच्या कडेला लावल्या नाही पाहिजे.
भगवान बाबा चौक, कानडे रोड या ठिकाणी देखील खूप रहदारी आणि खूप गर्दी असते. त्या त्या ठिकाणी देखील आपली पेट्रोलिंगची गाडी वगैरे किंवा प्रशासनाचे लोक येऊन जरा तिथं आसपास लावा लागलेले वाहनं जी आहेत एक दोन ताब्यात घेतले दे ताब्यात घेतल्याशिवाय कोणीही याच्यावर म्हणजे ॲक्शन घेतल्याशिवाय कोणीही समाजातील लोकं देखील आणि हे देखील मान्य करायला तयार नाहीत. तर मला वाटतं की बाजार आणि म्हणजे मंगळवार आणि शुक्रवार या दोन बाजारी तरी आपली सतत गाडी त्या ठिकाणी गेली पाहिजे.
फक्त पोलिसांच्या कारवाईवर का कारवाई करावी. इतर समाजामध्ये इतर स इतर पण का जे वेगवेगळे प्रशासकीय विभाग आहेत त्यांनीसुद्धा, आता हे शहर आहे, शहरात नगरपालिका आहे, तहसीलदार साहेब आहेत, पी डब्ल्यू डी आहे, प्रत्येकानं आपापली जबाबदारी पार पाडली तर आम्ही नेहमी आमच्या जबाबदारीनं काम करत असतो.
ठीक आहे, धन्यवाद.